खूप दिवसानंतर किल्ला आणि आज ढगांची चादर पाहायला भेटते आपल्याला. गिरणारला ह्याच वर्षी पाहायला भेटली होती ढगांची चादर, म्हणजे फिलिंग ढगात, आणि पुन्हा एकदा तसाच ढगांचा सुंदर असा अनुभव अनुभवायला भेटला तो म्हणजे शेरपुंजेचा भैरवगड या किल्ल्यावरती. सुंदर निरागस अविस्मरणीय सकाळ आणि सुंदर पाहत राहावे असा सुंदर ढगांची चादर, ढगांची फिलिंग, असाच अनुभव अनुभवला आम्ही शेरपुंजेच्या भैरवगडावरती. नमस्कार, खूप दिवसांनी माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. आता आम्ही आलो आहोत शेरपुंजेच्या गावी आणि मस्त छान असं घर आहे आणि आता सकाळचे 3:30 झालेत. तर आता आम्ही इथे 2 तास आराम करणार आहोत, 1-2 आणि 5 वाजता 5:30 वाजता शेरपुंजेचा भैरवगड चढायला सुरुवात करणार आहोत. तर हा थरार अनुभवूया आणि मस्त आम्ही कसारा स्थानकापासून ते इथपर्यंत 2 तास असं प्रवास करून आता आम्ही शेरपुंजेला आलो आहे. खूप दिवसांनी अविनाश आलो आणि आता आम्ही मस्तपैकी आरामात बड्डे बॉय अशा आम्ही 15 जण आता खूप दिवसांनी आहोत आणि सगळे झोपण्याच्या तयारीत आहे. बड्डे बॉय आम्ही आलो आहोत सकाळी 4 वाजताच आलो आम्ही शेरपुंजे या गावाच्या इथे आणि आता आपण करणार आहोत हा वरती दिसतोय तो शेरपुंजेचा भैरवगड आणि आम्ही ह्या सुंदर अशा मस्तपैकी सुंदर घरामध्ये राहिलो होतो. 4 ते 5:30 5पर्यंत झोपलो होतो आणि लगेच 5 वाजल्यापासून उठल्यापासून आम्ही लगेच नाश्ता, त्याच्यात इतर गोष्टी करत राहिलो, चाय, आणि त्याच्यानंतर आता आम्ही सुरुवात करत आहोत हा सुंदर असा शेरपुंजेचा भैरवगड. तर मस्तपैकी सुरुवात झाली नयनरम्य असं सुंदर अशी. आपल्याबरोबर दरवेळेप्रमाणे सौरभ आहे, शंकर आहे, युवराज आहे आणि आपला ब्लॉग तयार करतोय व्हाईट फुल टू गोव्याचे ड्रेसिंगमध्ये आपला पुरुषोत्तम. भैरवगडासाठी खूप अशा पायरी मार्ग उपलब्ध आहे आणि ह्या पायऱ्या अशा सुरुवात झाल्या पहिला पायरी मार्ग. शेरपुंजेचा भैरवगड हे शिवशंकराच्या मंदिरासाठी प्रसिद्ध आहे, त्यामुळे ते खूप अशी मोठी जत्रा भरते, भक्तजन येतात. शेरपुंजेचा भैरवगड जर तुम्हाला करायचा असेल तर कसारा स्थानकाला उतरा आणि तिथून प्रायव्हेट 5-6 जण असेल तर प्रायव्हेट गाडी करून शेरपुंजे या गावाला या. शक्यतो तुम्ही लाचची ट्रेन पकडली, जशी आम्ही पकडली ती ट्रेन पकडून प्रायव्हेट गाडी केली तर खूप उत्तम, कारण सकाळचा मस्त ती मनसोक्त आनंद भेटतो आणि ट्रॅकिंग करायला खूप बरं वाटतं पहाटे पहाटे. सप्टेंबर महिन्यामध्ये ट्रॅकिंग करायची एवढी खूप मजा असते ना, कारण सुंदर अशी सोनकी किंवा आता इथे कारवीची फुलं नाही आहेत, पण आम्हाला जी राजगडला कारवीची फुलं भेटली तसंच हा अनुभवायला पूर्ण अशी सुंदर सह्याद्री मस्त फुलाने असा छान सजलेला असतो सप्टेंबर महिन्यामध्ये. आणि सप्टेंबर महिन्यामध्ये खूप बरं वाटतं ट्रॅकिंगला, कारण पाऊस थोडासा कमी झालेला असतो, कारण गेल्या 3-4 दिवसापासून मुंबईमध्ये पाऊस आहे, पण इकडे अशी थोडीशी शांतता आहे, निवांत आहे पाऊस, तर खूप बरं वाटतंय. हे तुम्ही बघू शकता चहू बाजूने सोनकीची फुलं आहेत. महाराष्ट्रात भैरवगड या नावाने ओळखले जाणारे तब्बल 5 किल्ले आहेत. त्यातील एक आहे ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यात, दुसरा आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली तालुक्यात, तिसरा आहे सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यात आणि अहमदनगर जिल्ह्यातील अकोला तालुक्यात जवळजवळ 2 भैरवगड आहेत. एक कोथळ्याचा भैरवगड तर दुसरा शिरपुंजेचा भैरवगड. खूप लोकांच्या मनात प्रश्न येतच असतो की यातील सरसगड कोणता? याचं उत्तम एकच, माझ्या महाराष्ट्रातील सह्याद्रीतील प्रत्येक गड हा एकापेक्षा एक वरचढ आहेत आणि आपापल्या जागेवर ते श्रेष्ठच आहेत. हा सह्याद्री हा निसर्ग देवता काही ना काही आश्चर्याचे धक्के देत असतो. तसाच सुंदर असा नजारा किंवा निसर्ग देवतेची कृपा म्हणायला लागेल. आम्हाला मस्तपैकी छान अशी ढगांची चादर बघायला भेटली. डोळ्याने पाहायला एवढं मनमोहक वाटत होतं ना खूप. ते कॅमेऱ्यामध्ये फक्त कैद केलं आहे, कॅमेऱ्यामध्ये एवढं सुंदर दिसत असेल तर विचार करा तिथे आम्ही असताना किती सुंदर असा सह्याद्रीचा अनुभव घेतला होता. ढगांची चादर पाहायला भेटली. एका क्षणात घनचक्करवरून दुसऱ्या क्षणात भैरवगडून वाहणारे धुकं आणि त्यात मस्तपैकी छान छान फुलं, सोनकी आणि इतर फुलांनी, रानफुलांनी मस्तपैकी शिरपुंजेचा भैरवगड सजला होता आणि तो अनुभवायला मजा येत होती खूप. पुढे अशा घनचक्करच्या पायऱ्या चढायच्यात, तो एक थरारक अनुभव अजून अनुभवायचा होता आम्हाला. ह्या ट्रॅकिंगमध्ये जर तुम्ही आला तर सहज 2 किल्ले तुमचे होतात. आता जिथे मी उभा आहे तो शेरपुंजीचा भैरवगड आणि समोर दिसणारा घनचक्कर किल्ला, दोन्ही किल्ले एकाच वेळी करू शकतात. आता आपण पोचलो आहोत भैरवगडाच्या भैरवनाथ मंदिराच्या इथे. म्हणजे हा गेट आहे आणि पुढे खूप सुंदर असं मंदिर आपल्याला पाहायला भेटणार आहे. नजरेस पडते ते विरगळ आणि सुंदर असा नजारा. मंदिरातली शांतता आणि सुंदर असं भैरवनाथाचं दर्शन किती मनमोहक वाटतं. खूप वेळ आम्ही बसलो होतो मंदिरामध्ये आणि नंतर निघालो. शेरपुंजीचा भैरवगड केल्यानंतर आम्ही समोरच असणारा घनचक्कर केला. जर तुम्ही घनचक्करला खालच्या मार्गाने आलात तर खूप अवघड असा किल्ला आहे, पण तुम्ही जर शेरपुंजी या गावातून आलात तर घनचक्कर समोरच दिसतो. फक्त अवघड वाटणाऱ्या पाया हे शिडी आहे, त्यामुळे काही घाबरू नका. शिडी खूप मजबूत आहे, त्यामुळे बिंदास घनचक्कर तुम्ही करू शकता.
घनचक्कर किल्ल्यावरती आम्ही खूप सह्याद्रीचा असा अनुभव घेतला, खूप असे फोटो काढले किंवा इतर गोष्टी, जेवलो मस्तपैकी छान असा पुऱ्या प्लस श्रीखंड आणि इतर वेगवेगळे प्रकार होते. आणि गड उतरायला सुरुवात केली तर आम्हाला गुजरातवरून 2-3 मुलं आली होती आणि त्यांनी अक्षरशः एवढा स्पीकरचा आवाज केला होता, तर आम्ही त्यांना स्पीकर बंद करायला लावला आणि बोललो, जर तुम्ही सह्याद्री येताय, सह्याद्री फिरताय तर सह्याद्रीमधल्या पक्ष्यांचा आवाज घ्या, ह्या किलबिलाट ऐका. मुंबईच्या गजबजलेल्या किंवा गर्दीपेक्षा इथे शांतता अनुभवायला येते, तर शांतता अनुभवा आणि त्या गोष्टीचा आनंद घ्या. खूप लवकर आमची ट्रॅकिंग झाली होती. त्याच्यानंतर आम्ही आलो रंधा वॉटरफॉलच्या इथे भंडारदरामध्ये. शिरपुंजेचा भैरवगड करून आम्ही आलो रंधा वॉटरफॉलच्या इथे. किती सुंदर धबधबा आणि त्याच्यामध्ये असणारे हे मंदिर डोळ्याचे पारणे फेडते. त्याच मंदिराचा जीर्णोद्धार इथे बाजूलाच केला आहे. तर सुंदर असं घोरपडा देवीचं मंदिराचं दर्शन घ्यायला भेटतं आपल्याला. खूप सुंदर देवीचं रूप ते डोळ्यात मनोभावे साठवावं आणि तिथे बाजूलाच असणारी घोरपड याचंही दर्शन मनसोक्त घ्यावं. मित्रांनो, चॅनल आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.